कमस कम एक महिनो काही आता पहिले पण तरी आमदार.
हो, लगेच.
आज आदरणीय नामदार महोदय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त रक्तदान शिबिर या ठिकाणी मोठ्या उत्साहात होत आहे. उन्हाचा पारा वाढता असतानाही रक्तदात्यांचा रिस्पॉन्स चांगल्या प्रकारे आहे. आदरणीय मंत्री महोदयांवर असलेलं प्रेम, युवक वर्ग असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांच्या प्रेमाच्या माध्यमातून आज मोठं रक्तदान शिबिर होतं आहे. आज रेड प्लस असेल, तसेच गोडवलकर रक्तपेढी असेल, या दोन बँक आणि विविध ठिकाणी आज कॅम्प चालले. जळगाव ग्रामीण मतदारसंघात, जळगाव शहरात भरपूर ठिकाणी विविध उपक्रम आज नामदार महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. मी सगळ्यांना एकच आवाहन करतो की सगळ्यांनी रक्तदान अवश्य करा. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आपल्या एका बॅगेमुळे कोणाचा जीव वाचू शकतो, तर नक्कीच आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.